आज या Latur Mission वृत्तपत्राच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त शिवदर्शन फाउ फाउंडेशन लातूर आणि Latur Mission यांच्या संयुक्त विद्यमाने आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या स्मृती दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या शिवरत्न पुरस्कार वितरण आणि गुणगौरव सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय प्रकाश मा बोधले महाराज, यासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावर उपस्थित असलेले राजेंद्रजी वनारसे, या वृत्तपत्रासाठी सध्या काम करत असलेले संपादक ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते आदरणीय भारत जाधव साहेब, परमेश्वरजी घुटे साहेब, सुरेश काचबावार, गणेश स्वामीजी, उपस्थित असलेल्या सुनंदाताई जगताप, नुकतंच ज्यांना पुरस्कार दिले गेले असे सर्व पुरस्कार प्राप्त सन्माननीय आणि व्यासपीठासमोर उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो, आज अकराव्या वर्धापन दिनानिमित्त Latur Missionच्या माध्यमातून हा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि यासाठी मी खरंच Latur Mission वृत्तपत्र आणि शिवदर्शन फाउंडेशन यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो. समाजामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये जबाबदारीनं वागणारे लोकप्रतिनिधी, जबाबदारीनं वागणारे अधिकारी, जमाब जबाबदारीनं वागणारे समाजसेवक, जबाबदारीनं वागणारी राजकीय क्षेत्रातली इतर सर्व मंडळी यांचा सन्मान होण्याची खरंच गरज निर्माण झालेली आहे. आपण सध्याच्या परिस्थितीमध्ये बघतोय की काय चाललंय. प्रत्येकाने जर आपलं काम स्वतःची जबाबदारी ओळखून जर केलं तर जी अराजकता आज सगळीकडं आपणाला दिसते ही कमी व्हायला काहीच वेळ लागणार नाही. कारण आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये आज समाजाला प्रत्येक क्षेत्राची गरज आहे. आपण आज गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करतो, सगळ्या म्हणजे नवीन विविध क्षेत्रात काम करणाऱ्यांचा सत्कार करतो, पण बऱ्याचदा आम्हाला असं दिसतं की डॉक्टर, इंजिनियर अशा क्षेत्रातल्याच लोकांना प्रोत्साहन दिलं जातं किंवा पालकसुद्धा अशाच क्षेत्राला क्षेत्रामध्ये जाण्यासाठी आपल्या पाल्यांना प्रोत्साहित करत असतात. पण समाजाला डॉक्टर इंजिनियरच फक्त गरज नाही, तर समाजाला प्रत्येक घटकाची गरज आहे.
आणि या प्रत्येक घटकातल्या चांगलं काम करणाऱ्या लोकांना ओळखून शोधून त्यांना सन्मानित करण्याचं चांगलं काम या मिशनच्या माध्यमातून केलं जात आहे. यासाठी खरंच त्यांचं करावं तेवढं अभिनंदन आणि कौतुक कमी आहे. आपणाला माहिती आहे सध्या सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे, सध्याची सामाजिक परिस्थिती काय आहे. आदरणीय शिवाजी महाराजांनी जे आदर्श आपणाला घालून दिले त्या आदर्शावर चालण्याची समाजानं आता सध्या खरंच गरज गरज आहे. ज्या पद्धतीच्या घटना आज आपल्याकडं आदू अवतीभोवती आणि देशभरात घडत आहेत ह्या नक्कीच प्रत्येकाला विचार करायला लावणारे आहेत. एक पालक म्हणून मन सुन्न करणारे आहेत, आईवडिलासाठी सुद्धा एक विचार करायला लावणारे आहेत. म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये जर प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून जर प्रामाणिकपणे काम केलं तर नक्कीच सुसंस्कृत देश निर्माण होण्याला कुठंच कमी आपण पडणार नाही. कारण भारताची संस्कृती ही पूर्ण जगभरामध्ये प्रसिद्ध आहे आणि कुठंतरी त्या जग संस्कृतीला गालबोट लागतंय की काय अशी सध्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. महाराज, तुमच्यासारख्यांच्या माध्यमातून, राजकीय माध्यमातून तर गरज आहेच, शैक्षणिक माध्यमातून तर गरज आहेच, तुम्ही तुमच्या माध्यमातून सुद्धा हे काम करतच आहात, पण ह्या सगळ्या कामाला कुठंतरी समाजानं साथ देण्याची गरज आहे. जर समजा सगळ्याची साथ जर अशा कार्यामध्ये मिळाली तर नक्कीच येत्या काळामध्ये आपणाला एक आदर्श भारत निर्माण करण्यासाठी आपण कुठेही मागं राहणार नाही. पूर्ण जग आज आपल्याकडं, आपल्या संस्कृतीकडं सन्मानानं बघतंय, पण असं असताना सुद्धा सध्याच्या परिस्थितीमध्ये विचार करायला लावणारी परिस्थिती सध्या समाजामध्ये निर्माण झाली आहे. आणि आपण प्रत्येकाने या जबाबदारीला ओळखून, आपली स्वतःची जबाबदारी ओळखून जर आपण काम करत राहिलो आणि आपण आपल्या समाजाचं, देशाचं, आपण राहत असलेल्या, वाढत असलेल्या मातीचं देणं लागतो आणि त्या देण्यासाठी जर आपण प्रामाणिक प्रयत्न करत राहिलो तर नक्की येत्या काळामध्ये एक आदर्श भारत आपण निर्माण करा करू शकू. आणि यासाठी असे पुरस्कार मिळत राहणं ही एक प्रकारची चालना असते. पुरस्कार म्हणजे एक प्रकारचं प्रोत्साहन असतं. विद्यार्थ्यांना असो, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्यांना असो, किंवा राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांना असो, किंवा शासकीय नोकरीमध्ये असो, किंवा कुठल्याही सामाजिक चळवळीमध्ये असो, कुठेही जर त्या त्यांच्या कामाला जर रिकग्निशन मिळत असेल, आपण करत असलेल्या प्रामाणिकपणाला जर दाद मिळत असेल समाजाकडून, तर नक्कीच त्या काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हुरूप मिळत असतो, पुढं काम करायला चालना मिळत असते. आणि अशी चालना देण्याचं काम हा म्हणजे Latur Mission आणि शिवरत्न फाउंडेशन, शिवदर्शन फाउंडेशन यांच्या माध्यमातून केलं जातं आहे. हा खरंच एक चांगला कार्यक्रम आज मला अटेंड करण्याची संधी यांच्या माध्यमातून मला मिळाली, त्याबद्दल मी यांचं खरंच आभार व्यक्त करतो. पुर पुरस्कार मिळालेल्या सगळ्या सगळ्यांचं अभिनंदन व्यक्त करतो आणि परत एकदा सगळ्यांना धन्यवाद देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.